Belheshwar महाराजांच्या पदस्पर्शाने पुणे झालेल्या पवित्र या शिवभूमीमध्ये शिवकालीन असलेलं गाव आपला बेल्हा, बेल्ह्याला ऐतिहासिक वारसा आहे. विकासाच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी आपली कार्यकर्तृत्व या कुटुंबाने सिद्ध केले ते आदरणीय हरिभाऊ शेठ असतील, आदरणीय मास्तर बाबा असतील, कैलासवासी जैनचे सर्वसर्वा तात्यासाहेब गुंजाळ असतील किंवा या तालुक्याचा ढाण्या वाघ कैलासवासी आदरणीय राजाभाऊ गुंजाळ असतील, या सर्वांच्या स्मृतीला प्रथमतः मी अभिवादन करतो. आजच्या ह्या मायभूमीमध्ये मला आपल्याला सांगावं लागेल की दोन हजार चौदा ते एकोणीसचा कार्यकाल असा होता. या काळामध्ये विकास आणि विकासाची उंची आपण सर्वतोपरी गाठण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला. आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय माजी पंचायत समितीचे सदस्य आदरणीय माधुरीताई असतील, सन्माननीय जयवंतराव असतील, आदरणीय वर्षाताई असतील, लोकनियुक्त सरपंच आदरणीय आमच्या भगिनी मनीषाताई असतील, आदरणीय उपसरपंच रावीशेठ पिंगट असतील, त्याप्रमाणे सन्माननीय निलेशजी कणसे आहेत, आदरणीय विजयराव घोडके आहेत, सन्माननीय प्रदीपजी पिंगट आहेत, जानकूशेठ डावकर आहेत, उपस्थितीमध्ये मोहन मटाले आहेत. उपस्थितामध्ये आपण सर्व सन्माननीय करता प्रत्येकाची नावं घेतली पाहिजे. आमच्या कमलनानी आहेत, उपस्थित शिनो आहे म्हणजे गटकळ परिवार आहे, आपण सर्व आमचा राजू आहे, उपस्थित सन्माननीय आमचे आवटी आहेत बबन दादा आणि सागर लामखडे असतील. उपस्थितामध्ये आपण सर्व समावेश असलेला संपूर्ण गावाचे तंटामुक्ती असेल, भाऊसाहेब भांबेरे या ठिकाणी आहेत, गुळुंचवाडी आणि गुंजाळवाडीचे गुळुंचवाडीचे मला वाटतं उपसरपंच शांतारामजी इथं उपस्थित आहेत. उपस्थित आपण सर्व सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं तर मला आठवते की मी दोन हजार चौदाला ज्यावेळेला आमदार झालो त्यावेळेला बेल्ह्याचा एक व्यवस्थित असा आराखडा मी प्लॅन केला. त्याच्यामध्ये बेल्ह्याच्या सगळ्या अंतर्भूत गोष्टीपासून तर बाहेर जाणारे आणि बाहेरून येणारे सगळे रस्ते आपण जोडले पाहिजे. राजाभाऊला मी घेऊन बसलो होतो, त्यावेळेला मी सांगितलं, राजाभाऊ तुमच्या आयुष्यातला सगळ्यात विकासाचा उंचीचा कार्यकाल हा माझ्या आमदारकीमध्ये असणार आहे. आणि ते तसंच झालं. त्यावेळेला बेल्ह्याच्या आतमध्ये रस्ता येतो, तो रस्ता मी कॉन्ट्रॅक्टरला सांगून एकही छदाम न घेता आणि न देता, त्याला कुठल्याही पद्धतीचा फंड नव्हता, पण सगळ्यात पहिल्यांदा मी प्रेम माझ्या आयुष्यामध्ये कुणावर केलं त्या बेल्हे गावाच्या रस्त्यावर केलं. आणि सगळ्यात पहिला रस्ता हा आपण तिथून दादा आपण डांबरी करायला लावला. खरं तर मला कॉन्ट्रॅक्टरचे आभार मानले पाहिजे की त्यांनी माझ्या एका शब्दावर म्हातारे साहेबांनी एवढा मोठा रस्ता, हल्ली कोणी कोणासाठी एक रुपया खर्च करायला मागत नाही, परंतु त्यांनी हा छानपैकी रस्ता करून दिला. तिथून पुढे आपण पाहिलं की बाजार समिती, या बाजार समितीच्या बाहेरचा आवाराचा आणि विषय म्हणजे की आपल्या गावात येणारा पोलीस स्टेशन पासूनचा लगतचा रस्ता हा शंभर टक्के त्यावेळी आपण सिमेंट कॉन्क्रीटचा केला. त्यानंतर गावाला विकासाची सुरुवात झाली. आपण हा बेल्ल्यापासून तर थेट जेजुरीपर्यंत रस्ता केला. हा मधला रस्ता मधल्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या असलेल्या जागा द्यायची का न द्यायची, मत मतांतर याच्यामध्ये आलेल्या कामाचा एवढाच पीस फक्त राहिला, बाकी सगळा रस्ता पूर्ण झाला जेजुरीपर्यंत. पण मधल्या काळामध्ये त्याचाही पुन्हा एकदा रिटेंडर रिवर्क वर्क ऑर्डर झाली, टेंडर तोच, पैसाही तेवढाच आणि कॉन्ट्रॅक्टरही तोच. पण असं भासवण्यात आलं की आम्ही काहीतरी आणलंय. आताचाही निधी तुम्हाला सांगतो या जुन्नर तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर सरकार बदललं, अजितदादा आम्हाला येऊन मॅच झाले, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये सेना भाजप युतीला वर चष्मा म्हणून अख्ख्या महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेने मतदान केलं. ठीक आहे, माझा पराभव झाला, डिवायडेशन झालं, आमच्या आमच्यामध्ये थोडासा संघर्ष झाला आणि आमचा पराभव हलक्याशा मतात जरी झाला असेल तर तो पराभव जनतेला कधीच मान्य झाला नाही. आणि मी सुद्धा काम करायचं थांबलो नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कुठला कोण पक्षाचा आहे, कुठली जात पात धर्म, महाराष्ट्रवादीचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो आरपीआयचा आहे का, या अशा पद्धतीचे कधीच राजकारण आम्ही आमच्या आयुष्यामध्ये केलं नाही. प्रदीपराव म्हणतात ही गोष्ट खरी आहे. आयुष्यामध्ये गावाचा आराखडा आणि गावाला पुढे जाण्याची नैतिक जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मनीषाताई आता लोकनियुक्त झालेल्या आहे. आपण सर्वांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे, सर्वांचा मान सन्मान आपण सांभाळला पाहिजे. या गावाच्या जडणघडणीमध्ये belhe हे ऐतिहासिक आणि फार मोठं गाव आहे. या गावाला वेगळ्या पद्धतीचा आयाम आणि या गावाचा वैभव संपन्नतेच्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. मला असं वाटतं की आपण सर्व मंडळी विकासासाठी तत्पर आहात. इथून पुढच्या कालखंडामध्ये विकासाशिवाय पर्याय राहणार नाही, नाहीतर पुढची पिढी आपल्याला आता बिलकुल सुद्धा माफ करणार नाही. आपण सर्वांनी या बाबतीतलं धोरण आखलं पाहिजे. आणि सगळे आपले असतात, खासदाराकडे जा फंड मागा, आमदाराकडे जा फंड मागा. मी तर नशिबाने मी माझी असून मी फंड वाटतोय, नाहीतर शक्यतो माझी झाला का माणूस घरी जातो, त्याने काय रुपया नसतो. पण तुमच्या आजही अपेक्षा आहेत की शरद दादा येतील आणि काम करून जातील. आणि मला असं याचा अभिमान आहे की तुम्ही सगळी मंडळी या कामाच्या निमित्ताने मला त्या उंचीवर पाहताय. खरं तर आता डेप्युटीचा फंड मी एकच म्हणेल की चंद्रकांत दादांनी खूप सारा फंड आम्हाला आमच्या जोडीवर टाकला होता. सरकार बदललं आणि ऑटोमॅटिक <clears throat> जेवढी कामं पाच वर्ष झाली नाही त्या सगळ्यात शेवटचा म्हणजे अचानकपणे एक लाभ झाला. आदरणीय विद्यमान आमदारांना <clears throat> एवढा मोठा फंड डीपीडीसी मधून मिळाला. मी त्यांचाही कौतुक करतो. चला कुठे का होईना, कसा का होईना, परंतु शासन एकत्र आल्यानंतर तो फंड आपल्या सर्वांच्या माध्यमातून कुठे ना कुठे वापरायला मिळाला. आज तालुक्यामध्ये सर्वदूर सर्व सर्व ठिकाणी विकासाची गंगा वाहते आणि मी त्या दृष्टिकोनातून लोकांचं भलं आम्हाला पाहायचं आहे. मी मनापासून आपल्या सर्व ग्रामपंचायतीला धन्यवाद व्यक्त करतो. आपण आज मला या ठिकाणी बोलवलं. आमच्या सर्वांचे लोकनेते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, यांनी सुद्धा मला सांगितलं की आपण बेल्ह्याच्या सर्व समाज व्यवस्थेत असलेल्या सर्व समाजाचा फंड आपण वितरित करणार आहोत. मी धन्यवाद देतो की या सगळ्या बाबतीतून आम्ही सगळी मंडळी आपल्या कार्यतत्परतेला आम्ही त्या ठिकाणी जबाबदारी म्हणून काम करायला निश्चितपणे उभे आहोत. मी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. चाळीस लाख फंडाचा आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, भूमिपूजन झालेलं आहे, असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो. आपल्याला धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीचा एकोपा घेऊन आम्हाला आपल्याकडून आमच्याकडून काही नको आहे, आम्हाला आपण एक राहा आणि शाब्दिक असलेल्या बोली भाषेतून शंकेतून जेवढे कमी बोलाल तेवढं भांडण कमी होईल, जेवढं कमी बोलाल तेवढी दरी कमी होईल. मला असं वाटतं की एकमेकांना फक्त हसून एकमेकांचे होऊन काम करा. निवडणुका ह्या तेवढा पुरता बेस असतो. निवडणुका येतात तर निवडणुका जातात, पण निवडणुकीपेक्षा माझं गाव महत्वाचं आहे, आपला समाज महत्वाचा आहे आणि या गावाचा असलेला एकजुटीचा आपला अंतर्भाव महत्वाचा आहे. तो तुम्ही लक्षात घेऊन बेल्हेकर अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन करून बेल्हे गाव या संपूर्ण असलेल्या ऐतिहासिक शहराला, ऐतिहासिक असलेल्या तुमच्या ग्राम ग्रामव्यवस्थेला न्याय देऊन मोकळं कराल. मधल्या काळामध्ये तुम्ही एवढं मोठं मुक्ताई मंदिर मंदिर बांधलं, उभं केलं आपण सर्वांनी, तुमचं कौतुक तर आहेच, परंतु आपल्या सर्वांची एकजूट ही निश्चितपणे संस्कृती आणि संस्कार धरून कुठल्याही पद्धतीचा तंटा बखडा न करता आपण चांगलं काम करावं. आम्ही शेवटी सगळे मंडळी जरी तालुक्यातले असले तरी आमचे स्वार्थ वेगळे वेगळे आहेत. मग आम्हाला तुम्ही फार डोक्यावर घ्यायचं काही कारण नाही. मग हा नेता आला घेतला डोक्यावर, तो नेता आला घेतला डोक्यावर. नेत्यांना डोक्यावर घेऊन तुम्ही मात्र मातीत जाल. त्यामुळे आपण मेहरबानी करून कुठल्याच नेत्याचं पुढं पुढं करू नका, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.